हॅलो नमस्कार, हॅलो नमस्कार, welcome everybody. Hope so माझा आवाज सगळ्यांना क्लिअर असेल. होप सो माझा आवाज सगळ्यांना क्लिअर असेल. डन, चलो क्लिअर आहे. चला, एक दोन मेन टॉपिक वरती आपल्याला बोलायचं आहे. ओके, आजचा टॉपिक थोडासा सिरियस असणार आहे आणि विशेष गोष्ट सांगतो मी तुम्हाला, आजचं टॉपिक बरेच विद्यार्थी आता सध्या जे ज्या परिस्थितीत आहेत त्याच परिस्थितीमध्ये मी काही वर्षापूर्वी होतो. ओके, या टॉपिकवरती मित्रांनो मी आज तुमच्याशी बोलणार आहे. ओके, तलाठी भरतीबद्दल तुम्ही भरपूर सारे भरपूर मत मतांतरे वगैरे सगळ्या गोष्टी ऐकलेल्या आहात. बरेचसे विद्यार्थी मला डायरेक्टली अप्रोच करतायत की सर तुम्ही तलाठी भरतीवरती स्पेशली तुम्ही आम्हाला एज्युकेट केलंय, शिकवलेलं आहे, पण तलाठी भरतीचं जे काही सध्या गैरप्रकार चालू आहे त्याच्यावरती तुम्ही जास्त काही बोलले नाहीत, काही व्हिडिओ पण बनवून बनवले नाहीये, फक्त एक नॉर्मलायझेशन वरती व्हिडिओ आला, त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावरती काही बोललेले नाहीये. ओके, असं बऱ्याच जणांचं मत येत होतं आणि त्यासाठी मी आज स्पेशली ओके आज कदाचित माझा या टॉपिकवरती बोलण्याचा शेवटचा दिवस असेल आणि कारण मला पुढे लगेच दुसऱ्या तुमच्या परीक्षांची पण तयारी करून घेणं मला तिथं क्रमप्राप्त म्हणजे योग्य वाटत आहे. ओके, आजचा टॉपिक, आजचं लेक्चर साधारणतः दोन तीन टॉपिक वरती चालणार आहे आणि भावी तलाठी कसे दिसतात हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे आजच्या लेक्चरमध्ये. ओके, चलो, त्यांचे मत पण आपल्याला इथं जाणून घ्यायचे आहेत. काही विद्यार्थी आहेत, काही विद्यार्थ्यांना मी डायरेक्टली फोन लावणार आहे, त्यांनी कशा पद्धतीनं त्यांचा रँक आलेला आहे, कशा पद्धतीनं त्यांनी अभ्यास केला होता किंवा आता सध्या ते कोणत्या परिस्थितीत आहेत, या सगळ्या गोष्टीवरती मित्रांनो आज आपण चर्चा करणार आहोत. ओके, चला, तुम्हाला हे दिसत असेल, हेडिंग दिसत असेल, प्रामाणिक विद्यार्थ्यावरती खरंच अन्याय झालेला आहे का, अन्याय झाला आहे का, अन्याय झालेला आहे तर त्या ठिकाणी त्याच्यावरती योग्य मार्ग काय असू शकतो. तलाठी परीक्षा हे एक निमित्त पण असू शकतं, फ्युचरमध्ये येणाऱ्या सगळ्या पदभरत्या ज्या आहेत, ओके, तलाठीला जर असं सगळेजण हायलाइट करतात, पद चांगला आहे आणि समाजामध्ये एक मान आहे त्याच्यामुळे याला जर हायलाइट करतात, त्याच पद्धतीनं जवळपास एक पंच्याहत्तर हजार पेक्षा जास्त पदाची भरती ओके महाराष्ट्रामध्ये होणार आहे. तर ह्या सगळ्या बाबतीमध्ये ह्या हाच प्रकार आपल्याला जर पुढे दिसला तर तो मनस्तापाचा पण असू शकतो, बरोबर. तर या सगळ्या मित्रांनो आज आपण स्टेप बाय स्टेप बोलणार आहोत. आणि विशेष गोष्ट, आता सध्या जे रँकमध्ये आलेले पोर आहेत, ओके, सध्या जे रँकमध्ये आलेले पोर आहेत यांच्यावरती सुद्धा मित्रांनो आज मी थोडंसं तुम्हाला जास्त वेळ बोलणार आहे, त्या विद्यार्थ्यांचं मत सुद्धा तुमच्या तुम्हाला त्याच्याबद्दल सांगणार आहे. ओके, चलो सर, तर स्टेप बाय स्टेप स्टार्ट करूयात. बरं, सगळ्यांचं स्वागत आहे, सगळ्या कर्मचाऱ्यांचं. आज मी सगळ्या कर्मचाऱ्यांचं असं म्हणत आहे, काही तलाठी सुद्धा आज लाईव्ह आलेले असतील. ओके, तर सर्व तलाठ्यांचं, इतरही डिपार्टमेंट मधल्या कर्मचाऱ्यांचं स्वागत आहे. लवकरात लवकर पोस्ट काढा आणि लवकरच या चक्रातून निघून जाणं मित्रांनो गरजेचं आहे.
सध्या महाराष्ट्रामध्ये संताप कशाबद्दल चालू आहे? ओके, प्रत्येक पोरगा अभ्यासाला बसणार एक दहा मिनिटानंतर त्याला फ्रस्ट्रेशन यायला लागले आणि तो संतापात चाललाय. ओके, का संताप चाललाय, कशामुळे संताप चाललाय, हे काही मुद्दे मी इथं मांडत आहे. अजूनही काही मुद्दे मांडणार आहे, काही मुद्दे तुमच्याकडून पण मी जाणून घेणार आहे की बाबा कशामुळे सध्या महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यार्थी स्तरावरती संताप चाललाय. पहिली आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे ते म्हणजे परीक्षेची फीस, राईट. माझ्यासारख्याच बॅकग्राऊंड मधून भरपूर सारे विद्यार्थी असतात, त्यांना परीक्षेची फीस भरताना नाकेनऊ येतात, हे शंभर टक्के खरं आहे, बरोबर. की सर एकाच डिपार्टमेंटमध्ये जर चार पाच पोस्ट निघाल्या तर आम्हाला चार पाच पोस्टचे फॉर्म भरता भरता आम्हाला दहा जणांसमोर हात पसरावा लागतो आणि मग आमचं कंबरडं चांगलंच मोडलेलं असतं. ओके, घरी आई वडिलांकडून तर जास्त पैसे घेऊ शकत नाही, कारण एक ठराविक वीस बावीस वर्षाचे आम्ही झालेलो आहोत किंवा त्याच्यापेक्षा जास्त झालो आहोत. तर प्रत्येक परीक्षेची फीस भरणं यामुळं बरेचसे विद्यार्थी नाराज आहेत, रागावलेले आहेत. कम्पेअर करतात पोरं की सेंट्रलच्या परीक्षेच्या फीस या शंभर रुपये असतात तर आपल्या परीक्षेच्या फीस या त्याच्या दहा पटका असतात, राईट. हे एक संतापाचं मला मुख्य कारण वाटत आहे. सेकंड थिंग, परीक्षा चालू असताना, तलाठी भरतीची परीक्षा चालू असताना आपण रोज पेपरमध्ये पाहत होतो, या ना त्या पेपरमध्ये कोणते सगळ्या चांगल्या पेपरमध्ये म्हणजे मोठमोठे जे पेपर आहेत या सगळ्या पेपरमध्ये आपण पाहत होतो की अं, बरेचसे चीट करत असताना, ओके, ब्लूटूथ घेऊन गेलेले असतील, काही जण त्या ठिकाणी मोबाईलच्या थ्रू हे करत असतील, काही जण त्या ठिकाणी तिथलेच काही कर्मचारी त्यांना मदत करत असतील, अशा प्रकारचे बरेचसे उमेदवार सुद्धा सापडत होते. ओके, त्यांच्यावर लगेच कारवाई ह्या सगळ्या गोष्टी तिथल्या तिथं होत होत्या आणि त्याचे आपल्याला न्यूज मध्ये कात्रणं येत होते. परीक्षा देत असताना सुद्धा आपण डिस्टर्ब अवस्थेत होतो की बाबा हे असं का व्हायला लागले, आपल्याकडून तर फीस एवढी घेतली तरी सुद्धा आपण डिस्टर्ब का होतो, बरोबर. हे एक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खूप जास्त संतापाचं कारण आहे आणि त्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं नाराजगी असणं साहजिक आहे. मित्रांनो, पुढचा पॉईंट आहे, आपण सेंटर एका ठराविक दिलेलं असतं आणि सेंटर हे लांब लांब पडलेले आहेत. बऱ्याचशा महिला आहेत, गृहिणी आहेत, नवीन लग्न झालेल्या महिला असतील किंवा काही मुलं पण असतील. ओके, प्रॉपरली महिलांना लांब सेंटर दिल्यानंतर त्या सेंटरवर जाण्यासाठी भयानक मनस्ताप झाला, भयानक त्रास झाला, बरोबर. स्वतःचं गाव सोडून दुसऱ्या गावात जाणं, तिथं पेपर देणं, पेपरसाठी थांबणं, ओके, परत येणं, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांना भयानक मनस्ताप झाला होता. ओके, ह्या सुधारणा शंभर टक्के पुढच्या ह्याच्यामध्ये केलंच पाहिजे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, आता सध्या जे वातावरण पेटलेलं आहे ते पेटलेलं आहे नॉर्मलायझेशन मुळे जे मार्कामध्ये तफावत झाली ते. ओके, सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट मित्रांनो, सगळ्यात मी पहिल्यांदा त्याच्यानंतर सगळ्यांना तुम्हाला बोलायला लावणार आहे आणि भरपूर जणांचे थोडेसे मत पण आपण जाणून घेणार आहोत, त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ थोडासा इम्पॉर्टंट आहे असे म्हणलं तर चालेल. आणि आजच्या व्हिडिओपासून या सगळ्या गोष्टी सोडून पुढच्या परीक्षेला जर लागलात तुम्ही तर मला आजच्या व्हिडिओ केल्याचं धन्यता वाटणार आहे. ओके, नॉर्मलायझेशन मध्ये सर आता काही जण काही अज्ञान असेल त्या बाबतीत म्हणतात काही जण की सर दोनशे चौदा मार्क कसे होतात.
दोनशे मार्काचा पेपर आहे, दोनशे चौदा मार्क कसे होतात? तर बाळा, मी स्वतः सेंट्रलच्या बऱ्याचशा परीक्षा दिलेल्या आहेत. इव्हन मी इंटेलिजन्स ब्युरो किंवा इतर एस एस सी ह्याच्या इंटरव्ह्यू पर्यंत मी पोहोचलेलो आहे. ओके, इंटरव्ह्यू पर्यंत पोहोचल्यामुळे प्री मेन्स इंटरव्ह्यू ह्याच्यामध्ये काही नॉर्मलायझेशनचे मार्कची प्रोसेस आहे, ह्याच्याशी मी जवळपास दहा वर्षापासून पहिल्यापासूनच फॅमिलियर आहे म्हणलं तरी चालेल. आता महाराष्ट्रातले बरेचसे पोरं पहिल्यांदाच नॉर्मलायझेशनशी फॅमिलियर होत आहेत. नॉर्मलायझेशन मध्ये त्या ठिकाणी तुमचे जे मार्क्स आहेत, ओके, त्याचा बेस हा पकडल्यानंतर कदाचित दोनशे बेस पकडल्यामुळं त्याचा बेस पकडल्यामुळे त्याचे मार्क जे आहेत ते दोनशे प्लस होत असतात. मग नॉर्मलायझेशन मध्ये दोनशे प्लस मध्ये मार्क होणं हे हे रॉंगच आहे असं आहे का? नाही, हे बरोबर आहे. नॉर्मलायझेशन मध्ये मार्क हे तुमचे दोनशे पेक्षा जास्त जातात. याचा अर्थ दोनशे पेक्षा जास्त मार्क घेणारा पोरगानं फ्रॉड केला असं होतो का? बिलकुल नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, दोनशे पेक्षा जास्त मार्क जातात, ह्याच्यामध्ये काही चीट नाहीये, काही नाहीये. नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युला आहे, त्या फॉर्म्युल्यामध्ये जर समजा एखाद्या विद्यार्थ्याने एकशे ऐंशी मार्क घेतले आहेत, नव्वद क्वेश्चन घेणं बरोबर काहीच अवघड नाहीये. तलाठी भरतीचे पेपर जर पाहिले तर नव्वद प्रश्न बरोबर येणं काही अवघड नव्हतं. नव्वद प्रश्न म्हणजे एकशे ऐंशी गुण, एकशे ऐंशी गुण नॉर्मलायझेशन मध्ये जर समजा ते शिफ्ट अवघड असेल तर पंचवीस तीस गुण वाढू शकतात आणि तिथं पोरग दोनशे प्लस मध्ये सुद्धा जाऊ शकतं. ओके, याच्याबद्दल सुद्धा बऱ्याचशा विद्यार्थ्यांना मी ऑलरेडी क्लिअर केलं की नॉर्मलायझेशन मध्ये मार्क वाढतात. ओके, पण काही विद्यार्थ्यांचे नॉर्मलायझेशन कशा पद्धतीने केलं आहे हे कंपनीने खूप लेट स्पष्टीकरण दिलं की या या पद्धतीने नॉर्मलायझेशन झाले, त्याच्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये एक प्रकारे काय होतं, भयानक संताप पण होता आणि बऱ्याच जणांना वाटत होतं की ज्या पोरांनी पैसे भरलेले आहेत त्या पोरांचे नॉर्मलायझेशन मध्ये मार्क वाढवले, तर तसं काही झालं नाहीये हे मी तर तुम्हाला इथं सांगू शकतो. ओके, डायरेक्टली ब्लेम करणं मित्रांनो चुकीचं आहे, बरोबर. तर ह्या गोष्टीमुळे सध्या महाराष्ट्रातले पोरं संतापलेले आहेत. त्याच्यातलं सगळ्यात इम्पॉर्टंट कारण कारण आहे ते म्हणजे परीक्षा चालू असताना बरेचसे उमेदवार इथं सापडलेले होते. चलो, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आता मी थोडंसं तुमच्याबद्दल पण बोलणार आहे. ओके, तुमच्याबद्दल सुद्धा बोलणार आहे की या ठिकाणी काय काय कशा पद्धतीनं. हा चला, आमची चुकी आहे की आम्ही लॅबमध्ये बसून स्टडी करतो, बरेचसे विद्यार्थी अजून हे बोलत आहेत. चलो, काय हरकत नाही. हा, फॉरेस्टमध्ये चौपन्न मार्क आलेले आहेत असं मी बऱ्याच जणांकडून ऐकलंय. फॉरेस्टमध्ये चौपन्न मार्क आले आहेत आणि एका तलाठी भरतीमध्ये दोनशे प्लस मार्क आले आहेत, हे पण मी ऐकलेलं आहे आणि हे पण मी पाहिलेलं आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांचे असे सुद्धा मार्क इथं आलेले आहेत. ओके, चलो ठीक आहे सर. आता मी तुम्हाला ह्या काही सस्पेक्टिव्ह गोष्टी आपल्याला दिसत आहेत, बरोबर आहे. ह्या सस्पेक्टिव्ह गोष्टीची शंभर टक्के एस आय टी लावा किंवा काही लावा, कोणतीही पोलीस फोर्स लावा, पण या सस्पेक्टिव्ह गोष्टीची शंभर टक्के सखोल चौकशी झाली पाहिजे, कारण महाराष्ट्रातला गरीबातला गरीब पोरगा सुद्धा इथं अभ्यास करतोय, मान्य आहे या गोष्टी आणि या गोष्टी मित्रांनो झाल्याच पाहिजेत. पण ह्या सगळ्या गोष्टी होताना तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का?
या सगळ्या गोष्टी होताना तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का? नोटीस केलेली गोष्ट मी आत्ताच तुम्हाला सांगतोय. ती नोटीस केलेली गोष्ट आहे मित्रांनो ही समोर तुमच्या स्क्रीनवर दिसतंय. ओके, चांगले मार्क्स मिळवणारे सगळेजण दोषी आहेत, दोषी आहेत का? चांगले मार्क्स मिळवणारे सगळेजण दोषी आहेत का? की बाबा प्रत्येक दोनशे प्लस पोरानं किंवा प्रत्येक एकशे नव्वद प्लस पोरानं त्या ठिकाणी काहीतरी फ्रॉड केला आणि तिथं स्वतःचे मार्क्स वाढवून घेतले, असं आहे का? तर मित्रांनो असं बिलकुल पण नाहीये. ओके, जे गोष्टी रॉंग आहेत त्याला रॉंग म्हणण्याची ताकद आपल्यात असली पाहिजे, ज्या गोष्टी बरोबर आहेत त्या गोष्टी बरोबर म्हणण्याची सुद्धा आपल्यामध्ये ताकद असली पाहिजे. ओके, आज तुम्हाला मी बरेचसे विद्यार्थी फोनवर पण ऐकवणार आहे आणि समोर प्रत्यक्ष पण घेऊन येणार आहे, त्यांचे मार्क्स पण तुमच्याशी शेअर करणार आहे, त्यांची परिस्थिती पण शेअर करणार आहे. त्यांची परिस्थिती अशी आहे की त्यांनी कदाचित वर्षाला चार ड्रेसच्या जोड्या घेतील का? ओके, काही जणांचे वडील नाहीयेत, काही जणांचं परिस्थिती अशी आहे की दोन एकर शेती आहे, वीस गुंठे शेती आहे, असे पोरं सुद्धा दोनशे पर्यंत मार्क पोहोचलेले आहेत त्यांच्या मेहनतीवरती, त्यांच्या बॅकग्राऊंडवरती, अभ्यासाच्या. ओके, आता मला तुम्हाला इथं माझी स्वतःची सिच्युएशन सांगा वाटते. सिच्युएशन माझी काय होती ते पहिल्यांदा सांगतो मित्रांनो. ज्या ज्या वर्षी मी तलाठी भरतीमध्ये पास झालो, ओके, ती दोन हजार पंधराची सिच्युएशन आज बरेचसे विद्यार्थी अनुभवत आहेत. ओके, दोन हजार पंधराला मी परीक्षा पास झालो, परीक्षा पास झालो त्याच वर्षी मी सिक्युरिटी गार्ड होतो. ओके, तुम्हाला मी बऱ्याच वेळेस सांगितलं पण आहे, हॉटेलमध्ये वेटर पासून सगळेच कामं केलेले आहेत मी. सिक्युरिटी गार्डचं नोकरी चालू होती, काही ठिकाणी क्लासेसमध्ये थोडंफार चान्स भेटला तर एखादं लेक्चर घ्यायला जात होतो. ओके, तसं चान्स कोणी देत नव्हतं, कारण सगळं बॅकग्राऊंड बघून असं वाटायचं की यांना आलेलं बरं शिकवायला, अशा पद्धतीचं बॅकग्राऊंड होतं. त्यामुळे एक परमनंट जॉब म्हणजे माझा त्यावेळेचा होता सिक्युरिटी गार्ड. पुण्यामधली सिडॅक कंपनी आहे पाषाणला, तिथं माझा सिक्युरिटी गार्डचा जॉब चालू होता. ज्यावेळेस तलाठीचा रिझल्ट लागला एकदम खुश सगळं झालं, एकदम मस्त वाटलं. त्याच्या आधी बरेचसे परीक्षा फेल झालो होतो. ओके, काही परीक्षा मेन्स, काही परीक्षा इंटरव्ह्यू मधून बाहेर पडलो होतो. पास झालो, आई वडिलांना सांगितलं, वडील तिकडं आनंदात नाचायला लागले, आई पण खुश, सगळ्या फॅमिलीमध्ये लगेच फोन करू करू सांगणं, पवन झाला पवन झाला, असं झालं तसं झालं, पास झालं पोरगं, असं दिवस हे काढलं, सगळं झालं. दोन दिवस एक दिवस गेला मध्ये, दुसऱ्या दिवशी एक मित्राला जवळ, ओके, आणि ही गोष्ट मी तुम्हाला बऱ्याच वेळेस सांगितली, माझ्या लाईव्ह लेक्चरमध्ये सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांना सांगितली आहे. दोन दिवसानंतर मित्राला आणि मला एकदम शांततेत समोर येऊन बसला, सिरियसली काय झालं माहितीये का तुला म्हणे. मी आता त्यावेळेस दोन हजार पंधराला एवढं हे नव्हतं. ओके, काय झालं? मी म्हणलं काय झालंय? शांत बसला. माझ्या पोटात गोळा यायला लागला. काय झालं की बुवा आता काय, परत अजून भीती वाटायला लागली, नेमकं काय झालं? त्यांना म्हणलं तलाठी भरती मित्रा, तलाठी भरतीमध्ये तुझ्या घोळ झाला होता नांदेडच्या, आणि तिथं नांदेडच्या तलाठी भरतीमध्ये घोळ झाल्यामुळं तलाठी भरती रद्द झाली, डायरेक्ट रद्दच झाली असं सांगितली. मी डायरेक्ट आता एवढा परेशान झालो, एवढा पोटात गोळा आला, बाप रे म्हणलं. मी म्हणलं माझं जाऊ दे, माझ्या मायबापाच काय होईल. ओके, तिकडं तर आनंदानं सगळ्यांना सांगणं चालू आहे, हे चालू आहे, ते चालू आहे, सगळेजण बरेच जण कॉल येत आहेत की पास झाला अभिनंदन हे ते. ओके, पोटात गोळा आला. आता म्हणलो डोळ्यात एकदम पाणी यायला चालू झालं, घाबरलो होता, घाबरलो आणि तरी सुद्धा मी मस्ती दाखवायला चालू केली त्या मित्राला समोरच्या. तो आसुरी आनंद घेत होता माझ्या माझ्या ह्याच्या घाबरण्याचा.
मी घाबरलो होतो आणि काही सेकंदात मी रडायला, डोळ्यात पाणी येणार होतं. आणि तो समोरचा जो मित्र होता, ओके, त्याला मित्रच म्हणणार नाही मी, तो आसुरी आनंद घेत होता, हसत होता तो की अरे झालं, जाऊ दे आता, काय करतोस, असं करतोस. त्याच्यापासून कधी एकदा बाजूला जाईन असं झालं आणि बाजूला जाऊन रडण कधी एकदा झालं. बाहेर गेलो, चहाचे दोन तीन कप पिलो, ओके, डोळ्यात पाणी यायला ऑटोमॅटिकली यायला चालू झालं, काय करावं काही सूचना गेलं. मग याच जिल्ह्यामध्ये एक तलाठी होता, त्या मित्राला फोन लावला आणि त्याला विचारला, अरे ऐकलोय असं असं खरं आहे? अरे गप म्हणे, काय कोणी सांगतो तुला काही पण, चार दिवसात तुम्हाला बोलवणार आहेत, कशाला हे करलायस म्हणे, कोणाचा ऐकू नको, चार पाच दिवसानंतर तुझं डॉक्युमेंट चेकिंग होणार आहे, तिथे ये म्हणे. आणि सिरियसली तसंच झालं, डॉक्युमेंट चेकिंग झालं आणि पुढे झालं. आज सध्या महाराष्ट्रामध्ये अशी सिच्युएशन झाली आहे की जे पोरग एकदम मन लावून अभ्यास केलेला आहे, ओके, मेहनत घेतलेला आहे आणि ज्या पोरांचं खरंच परिस्थिती खराब आहे. आता मग एक माझा लाडका विद्यार्थी, त्याला मी फोन पण लावणार आहे आणि माझे इथे काही विद्यार्थी पण येऊन बसले आहेत माझ्या बाजूला, माझ्या सोबतीला माझे काही विद्यार्थी पण येऊन बसले आहेत, ओके, त्यांच्याशी पण तुम्हाला रुबरू करून देणार आहे. मला एक धीरज नाव एक विद्यार्थी आहे, त्याला मी बोलणार आहे तुमच्यासोबत, ओके. ते पोरग कुठं राहते माहिती आहे? एकदम अशा अशा गावात राहते जिथे नेटवर्क व्यवस्थित नाही, काही नाहीये. ते पोरग मागचा एक वर्ष मला परेशान केलंय, ओके, परेशान केले इन the sense त्यानं मला त्याचा अभ्यास सांगून परेशान केलं. रेग्युलर प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करणार म्हणजे करणार, रेग्युलर सर माझे हे चुकलेत, माझे हे पॉईंट चुकलेत, मी काय करू, ओके, चार पाच दिवसाला एकदा कॉल करणार, त्याने विचारणार, ओके. त्याची चुणूक बघून मला गॅरंटी होती की त्याने शंभर टक्के पास होणार आणि त्यानं त्याच्या कॅटेगरीमध्ये पहिल्या नंबरनं पास झालेला आहे, ओके. पास झाले, पास झाल्यानंतर लिटरली त्याचे वडील काहीतरी समथिंग ड्रिंक करत होते, त्यांनी ड्रिंक सोडली, आनंदात एकदम छान पद्धतीने राहायला लागले, ओके. हे एक दोन दिवस झाला आणि त्याच्यानंतर हे जे वारं चालू झालं, त्याच्यानंतर ते फक्त पोरगं मला फोन करते आणि परिस्थिती एवढी डाऊन आहे, मला माहित आहे, तिची पूर्ण परिस्थिती माहित आहे. सर मी काय करू सर? त्यानं आता सध्या शेतात जाऊन काम करते, जिथं काम भेटेल तिथं जाते, रोजानं जाणं ज्याला म्हणतात ते रोजानं जाते आणि रोजानं जाऊन त्यांना काम करते, ओके. म्हणजे आता एक तुम्ही विचार करा, आता हा पोरगा, ओके, ह्या पोरावरती काय काय सध्या सिच्युएशन असेल, ओके. मान्य आहे मला फ्रॉड झालेला आहे, त्यांना शंभर टक्के जर समजा हाच धीरज जर समजा फ्रॉड मध्ये असेल, त्याला लावा चौकशी, एस आय टी करा, सगळं करा, त्यांना असेल तर त्याला डायरेक्टली हाकाला तिथून, त्याच्या जागी दुसरा वरती घ्या, बरोबर. तर असं झालं तर त्या भरतीला सुद्धा न्याय होईल. दोन हजार एकोणीस नंतर मित्रांनो दोन हजार तेवीस मध्ये भरती झाली आहे, चार वर्षानंतर परत कॅन्सल, परत मग भरतीची प्रोसेस, परत ऍडव्हर्टाईज, ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये काय होईल याचा विचार करा. त्याच्यापेक्षा मला असं वाटतंय, मी सुद्धा आणि इव्हन महाराष्ट्रातले जे चांगले चांगले शिक्षक आहेत, जसे की मी नेहमी नाव घेत असतो विठ्ठल कांगणे सर, त्यांचं सुद्धा असं मत आहे की सर भरती रद्द करण्यापेक्षा जे फ्रॉड आहेत ना, जे फ्रॉड आहेत त्या नालायकांची चौकशी करा, त्यांना हाकला आणि बाकीच्या गरीब पोरांना वरती घ्या, हे सुद्धा त्यांचं मत आहे, ओके. हे माझं सुद्धा मत आहे की बाबा भरतीची प्रोसेस डायरेक्ट कॅन्सल करण्यापेक्षा जो रॉंग आहे ना तुमच्या आजूबाजूला, तुमच्या आजूबाजूला जर एखादा पोरगा दिसला हा रॉंग आहे, लावा त्याच्या मागे चौकशी, त्याच्या त्याच्या बाबतीत सगळ्या गोष्टी करा आणि त्याला तिथून हाकला, त्याच्या जागी एखाद्या सिन्सिअर पोराला घ्या. ह्याच्यानं काय होईल, ह्याच्यानं सगळी प्रोसेस वाचेल आणि एखादं गरीब पोरग ना तिथं त्याला न्याय भेटेल, ओके. तुम्ही आता सगळेजण आलेला आहात, तुम्हाला थोडंसं गोष्टी मी हे करणार आहे. ओके, आता चलो, एकच मार्ग आहे, मेन्स व्हावी, निगेटिव्ह मार्क असावे दोनशे पैकी. ओके, आता हे सगळ्यांचे सेड म्हणजे प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीनं मित्रांनो इथं बोलतच आहे. ओके, मी तुम्हाला सांगतो काय व्हायला पाहिजे पुढे चलून फ्युचरमध्ये काय व्हायला पाहिजे ह्या सगळ्या बाबतीमध्ये. परीक्षा माझी इच्छा होती पहिल्यापासूनच एमपीएससी ने घ्यावी. ओके, परीक्षा एमपीएससी ने घ्यावी ही माझी पहिली इच्छा होती. पेपर शिफ्ट मध्ये नसावे, शिफ्ट मध्ये नसले की नॉर्मलायझेशन येणारच नाही. ओके, एकाच शिफ्ट मध्ये पेपर सगळ्यांसाठी एकाच क्वालिटीचा पेपर आणि सगळेजण एकाच वेळेस पेपर देणार, एकाच वेळेस त्यांचे मार्क सगळे आउट होणार. तर पेपर हे शिफ्ट मध्ये नसावे, फीस कमी असावी, सगळी प्रोसेस ही वेगवान आणि पारदर्शक असावी. वेगवान आणि पारदर्शक असेल तर शंभर टक्के तिथं पोरांना सगळ्या न्याय भेटू शकतो. ओके, चला आता मला गॅरंटी आहे पोरांनो. आता मी काही गोष्टी थोड्याशा चांग म्हणजे एखादी गोष्ट एखादी बाबतीमध्ये बोलली, आता मी इथं उठून नाही भरतीच रद्द झाली पाहिजे, उड्या जोरजोरात मारायला लागले की तुम्हाला वाटतं की सर खूप छान आहेत. ओके, हे छान घेऊन करायचं काय, ऍक्च्युअल मध्ये काही गोरगरिबाचे पोरं जर लागत असतील तर मी एकच म्हणेन, माझं सगळ्यांना एकच सांगणार की बाबा या ठिकाणी सरळ सरळ जे आहे ते पूर्णतः विद्यार्थ्यांचं विद्यार्थ्यांचं जे काही आहे तुम्हाला ज्यांच्यावर डाऊट आहे त्यांची संपूर्णतः एस I T ने चौकशी करावी. ते जर दोषी असले तर त्यांना त्या भरतीतून बाद करावं, त्यांना पुढे कोणती भरती देता येऊ नये एवढं करावं आणि दुसरा खालचा जो मुलगा आहे तो शंभर टक्के वरती यावा, हे माझं स्वतःचं मित्रांनो मत आहे. ओके, चला, हा आता काही जण म्हणणार, काही जण हे म्हणणार. हा चलो, प्रशांत तायडे माझा रॉक स्कोर एकशे ऐंशी पी एस I mains दिले, तुला माहित पण नसेल ही एक्झाम, लायकीत राहा. ओके बाबा, मी कमीत कमी एक दहा मेन्स दिले आहेत बाळा. ओके, आता आता तू जे काही सांगतोयस की मी एवढ्या मेन्स दिलेत तेवढ्या मेन्स दिलेत, मी स्वतः दहा मेन्स दिले आहेत, इंटरव्ह्यू पर्यंत पोहोचलेला माणूस आहे. ओके, तुम्ही स्वतः पहिल्यांदा शिकून घ्या की समोरच्याला बोलायचं काय असतं आणि कसं बोलायचं असतं. ओके, नंतर तुम्ही या गोष्टीवर, आता इथं मी म्हणलं असतं की नाही भरती रद्द करा तर तुम्हाला करत कदाचित आवडलं असतं, पण पोरांनो भरती रद्द करण्यापेक्षा एक चांगला मार्ग आहे, ते म्हणजे जे काही दोषी आहेत त्या दोषीची चौकशी करा, त्यांना या ह्याच्यातून कॅन्सल करा आणि दुसऱ्याला चान्स द्या, हे माझं स्वतःचं म्हणणं आहे. ओके, आणि हेच म्हणणं बाकी सगळ्याचं पण असणार आहे. ओके, चलो ठीक आहे. आता एक माझा विद्यार्थी आहे मित्रांनो, एक विद्यार्थी आहे, त्याला तुम्हाला भेटायचं का सांगा एकदा. एक विद्यार्थी आहे, त्याला तुम्हाला भेटायचं का सांगा फक्त एकदा.
चलो, एक विद्यार्थ्याला मी मित्रांनो भेटवणार आहे तुम्हाला. ओके, आता तुम्ही ठरवू शकतात की काय असे बरेचसे विद्यार्थी आहेत. ओके, काही विद्यार्थी असतील त्या लिस्टमध्ये ज्यांनी चुकीच्या मार्गाने गेलेले पण असतील, राईट. काही विद्यार्थी असतील ज्यांनी खरंच मेहनत केली असेल. ओके, मेहनत केलेल्या विद्यार्थ्यावरती अन्याय होऊ नये आणि चुकीच्या मार्गाने गेलेल्या विद्यार्थ्याला कोणतंही पद भेटू नये, ह्या सर्वात महत्वाच्या गोष्टीवरती मी इथं उभं आहे. ओके, चला बोलू एका विद्यार्थ्याला. माझे बरेचसे विद्यार्थी आले तिथे, इथे बसलेत सुद्धा. ओके, त्यांचं बॅकग्राऊंड जर सांगितलं ना तर ते आता मला तोंडावरती त्यांचं हे खरं तर इन्सल्ट आहे खरं तर त्यांच्याबद्दल बोलणं असं. ओके, पण त्यांचं बॅकग्राऊंड असं आहे मित्रांनो की ते कदाचित काम नाही केले तर दोन महिने सुद्धा त्यांनी इथं सर्वाईव्ह नाही करू शकत. काम जर नाही केले त्यांनी दोन महिने सुद्धा सर्वाईव्ह करू शकत नाही, असं बॅकग्राऊंड असलेले विद्यार्थी आहेत. ओके, एक जस्ट आता माझ्या समोर इथं जवळपास एक चार विद्यार्थी आहेत ज्यांचं तलाठीमध्ये शंभर टक्के सिलेक्शन होऊ शकतं. त्याच्यातले एक दोन विद्यार्थी, आणि ते सरळ सरळ सांगतो, हे शेतकऱ्याची पोर आहेत पोरांनो, यांची परिस्थिती एक वेळेस आहे का, मी फक्त त्यांना प्रश्न विचारणार आहे. तुम्हाला जर वाटलं की बाबा मास्तरनं काही हे केलं असेल तर शंभर टक्के म्हणा. ओके, मी ये मित्रा, तू ये, तू तू ये. चला, आता खर तर माझी इच्छा नव्हती समोर आणावं कॅमेराच्या यांना, पण तुम्हालाही थोडेफार गोष्टी कळाव्यात पोरांनो, राईट. याचं नाव, याचं बॅकग्राऊंड, सगळ्या गोष्टी मी स्टेप बाय स्टेप विचारतो. नाव तुमचं पहिल्यांदा.
माझं नाव भरत कामाजी बारसे आहे. मी नांदेडचा अर्धापूर तालुक्यातील बारसगावचा आहे.
मी आता पुढचा प्रश्न विचारतो, वडील काय करतात?
माझे वडील वारले आहेत.
वडील वारलेत, सॉरी त्याच्याबद्दल मी मला विचारायचं नव्हतं, मला परिस्थिती माहिती आहे याच्याबद्दलची ऑलरेडी. ओके, सध्या घरामध्ये काम करणारी व्यक्ती कोण आहे?
माझे आई गृहिणी आहे. भाऊ दोन भाऊ आहेत मला, दोन्ही भाऊ शेती करतात.
दोन्ही भाऊ शेती करतात. शेती किती आहे तुम्हाला?
आम्हाला दहा एकर आहे.
दहा एकर शेती आहे, म्हणजे एका पोराला कमीत कमी तीन एकर. वडील नसताना पोरांना अभ्यास केलेला आहे. ह्याच्या आधी कोणत्या कोणत्या परीक्षा दिलेल्या आहेत, काय झालं?
मी दोन हजार एकोणीसला तलाठी बीडला वेटिंग होतो. दोन हजार एकोणीसच्या डी एच एसला संभाजीनगरला फार्मसी ऑफिसरला वेटिंगला होतो. दोन हजार एकवीस बावीस तेवीसची क्लर्क आणि टॅक्सची मी प्री आणि मेन दिलेली.
ओके, एवढ्या मोठ्या परीक्षा तुम्ही दिलेल्या आहेत. ओके, आणि आम्हाला जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही कदाचित फ्रॉड केला असेल तर काय केलं पाहिजे तुमच्यावर?
तुम्ही आमची डायरेक्ट चौकशी करा.
चौकशी डायरेक्ट
चौकशीला आम्ही तयार.
चौकशीला तयार आहात. ओके, पोरांनो एक लक्षात घ्या, वडील एक्सपायर झालेले असताना ओके दोन भाऊ शेतात काम करतायत. शेतीचं उत्पन्न किती असतं हे तुम्हाला काही सांगायची गरज नाही. तुमच्यापैकी नाईन्टी पर्सेंट पोरं पोरगं हे शेतकरी शेतकरी शेतकऱ्यांची मुलं आहेत नाईन्टी पर्सेंट. ओके, हे पोरगानं ह्याच्या मागचं दोन हजार एकोणीसचं सुद्धा तलाठीला हा वेटिंगला होता. वेटिंग म्हणजे फक्त एका मार्काचा फरक, डायरेक्ट त्याला पद मिळालं असतं. ओके, चार वर्ष झालं परत एकदा अभ्यास करतोय, बाकीच्या सुद्धा एक्झाम मध्ये तो मेन्स पर्यंत पोहोचलेला आहे. ओके, अशा पोरांच्या बाबतीत मला ना थोडंसं वाईट वाटायला लागलंय. ओके, थोडंसं म्हणण्यापेक्षा खूप जास्त वाईट वाटायला लागले. आता ह्या पोराची परिस्थिती, आणि आज जरी मी तुम्हाला इथे चांगला शर्ट घालून दिसत असलो तरी सुद्धा माझी एक सात आठ वर्षा पहिलीची परिस्थिती कदाचित ही असेल किंवा ह्याच्यापेक्षा पण खराब असू शकेल. ओके, तर अशा पोरांवरती थोडासा अन्याय होऊ नये असं माझं स्वतःचं मित्रांनो मत आहे. बाकी इथं तुम्हाला पण वाटू शकतं अजूनही बरेचसे विद्यार्थी आहेत. ओके, ज्यांचा आता ह्याचं शंभर टक्के तलाठीमध्ये सिलेक्शन आहे. अजून एखादे आता इथं कमीत कमी चार पोरं आहेत, अजून एक दोन पोरं यायची बाकी आहेत. काही पोरं डायरेक्टली कॉलवरून सुद्धा मला बोलण्यासाठी वेट करत आहेत. ओके, आणि हे पोरं सगळे आता या पोर हा तुम्हाला कसं ओळखतो?
हां सर, मी तुमच्या यूट्यूबवर व्हिडिओ बघतो सर.
हा, यांना प्रत्येक म्हणजे लेक्चर केलेला विद्यार्थी आहे, त्याच्यामुळं बऱ्यापैकी ह्याचं थोडंसं बॅकग्राऊंड वाटलं की बाबा ह्या पोराच ह्या अशा मुलांवरती अन्याय होऊ नये. ओके, पण ह्याच्याच बरोबरीनं जर एखादं पोरग जर झाला असेल तर शंभर टक्के त्याच्यावरती चौकशी व्हावी आणि त्याला डायरेक्टली तिथून काढून दुसऱ्या पोराला वरती घेतलं पाहिजे. ओके, तर तू पण ये, काय हरकत नाही. नाव सांगा तुमचं आणि तुमचं थोडक्यात बॅकग्राऊंड सांगा.
माझं नाव पांडुरंग आनंदा ढाले. मी गोळेगाव, तालुका लोहा, नांदेडचा आहे. माझे वडील शेती करतात.
वडील शेती करतात. शेती किती आहे तुम्हाला?
शेती चार एकर आहे.
चार एकर शेती. ओके, घरात कोणी दुसरं आणखीन काम करणार?
दुसरे कोण नाही, फक्त शेत वडीलच शेती करतात.
वडील शेती करतात. तुमचं परीक्षा कोणत्या कोणत्या दिल्या त्याचं बॅकग्राऊंड पण सांगा.
माझी आता यावेळेस तिस तिसरी राज्यसेवा मेन्स आहे. मी एकवीस बावीस
राज्यसेवा तिसरी मेन्स आहे. ओके
आणि S T I S O एकवीस दिलेली आहे मेन्स आणि आता पण तेवीस पण दिलेली आहे. आणि आता डब्ल्यू आर डीला एकशे नव्वद स्कोर येतो, म्हणजे एक नव्वद बीट येत आहेत. आणि मागं N T P C mains, L B म्हणजे रेल्वेच्या एक्झाम दिलेले आहेत.
ओके, चलो, तीन राज्यसेवा मेन्स प्लस एस टी आयच्या पण मेन्सला आहे आणि परिस्थिती पण तुम्ही सगळ्यांनी पाहिलेली आहे, बरोबर. आता एक लक्षात घ्या पोरांनो, ज्यांचा अभ्यास चांगला आहे आणि ज्यांनी खरंच बॅकग्राऊंड ज्यांचं खराब आहे, ओके, अशा पोरांवरती एक प्रकारे अन्याय होणार नाही. ओके, मी परत एकदा तुम्हाला स्ट्रिक्टली सांगेन, जे पोरग सापडलं त्याला डायरेक्टली या लिस्टमधून हाकलून द्यायचं, त्याच्या खालच्या पोराला वरती घ्यायचं आणि शंभर टक्के त्याला त्याचा न्याय भेटला पाहिजे. ओके, या मतावरती मित्रांनो मी असणार आहे. चलो, ओके, आता सर काही विद्यार्थ्यांनी डायरेक्टली डायरेक्ट परीक्षा पहिल्याच परीक्षेमध्ये पास झाले आहेत. ओके, चला ठीक आहे. आता बरेचसे पोरांचे आता उलटे सुलटे कमेंट पडत असतात. ओके, आता या पोरांना फक्त एकच सांगेन मी, पोरांनो पुढच्या येणाऱ्या फ्युचर मधले अभ्यास व्यवस्थित करा. ओके, बाकी आणखीन बरेचसे शिक्षक आहेत ते तुम्हाला त्याच्यावरती बोलतील पण, राईट. चला, काय हरकत नाही. तर इथं मी थांबतोय, इथं मी थांबतोय. कृपया स्वतःच एनर्जी वाया घालण्यापेक्षा स्वतःची एनर्जी अभ्यासामध्ये लावला तर बेस्ट असेल. ओके, चलो.
चला, काय हरकत नाहीये. दोषी मुलांना शोधून कसं काढायचं तुम्ही सांगा जरा. ओके, आता एक सांगतो मी तुम्हाला, दोषी मुलांना शोधून कसं काढायचं हे पण सांगतो. ज्या ज्या पोरांबद्दल आपल्याला गोष्टी सापडलेल्या आहेत, ओके, आता हे काम खरं तर आपले गृहमंत्र्यां साहेबांचं आहे, त्यांनी या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत, बरोबर. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला ज्या पोरांबद्दल वाटते की ह्या पोरगा इथं फ्रॉड करून लागलेला असू शकतो, त्या पोरांबद्दल आपण एक पद्धतीनं तक्रारी सुद्धा देता येतील, किंवा हे काम करत तर दोषी पोरांना शोधणे हे गव्हर्नमेंटचं काम आहे, त्यांनी आपल्याकडे पुरावा मागणे हे खरं तर चुकीचंच आहे या ठिकाणी, है ना. चलो, काही हरकत नाहीये. तर ठीक आहे, ज्यांना थोडंफार डिस्टर्ब वाटत असेल त्यांना पहिलेच मी सांगितलं होतं की बाळांनो जे आहे ते मी परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, चलो, काही हरकत नाहीये, इथं मी थांबतोय. भेटूयात नेक्स्ट लिहायला नेक्स्ट लेक्चरमध्ये. Thank you, bye.